हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळ्यांना. वाजलेत बघा आता दुपारचे 2 वाजलेत. आता 2 ब्लाऊजचे अस्तरचे शिवलेत बघा. सगळं कामं अजून का कपडे धुवायचे पडले ते अजून. ह्या शेळ्यांना गवत आणून टाकले तरी भेका आता वडात आणून वडावडी करायला लागले शेळ्या. आता गवत संपले. काल काय झालं, गवतच आणणं झालं नाही. गवत काढून ठेवले पण लय लांब आहे ना, इथून घरापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे गवत काढून ठेवले. काल मीन बप्पू चालत गेलता बघा इतक्या लांब. गवत काढून ठेवलं पण काय झालं, हे सरपण आणण्याच्या नादात काय झालं, लयच अंधार पडला. आणि मग तिथून मी आणि येताना पण तेवढं 4 किलोमीटर अंतर चालत आले. त्यांनी सरपण घेऊन आले पुढे, पोराला घेऊन आले आणि मग मी मग तिथनं चालत आले बघा. कारण त्यांनी इथून यायचं तोपर्यंत ही सरपण काढायचं बघा. ही सरपण आणले आज ह्यांच्या पुढे कोणापुढे गवत नाही बघा. आज गवत नाही आणलं त्याच्यामुळं रात्री दररोज गवत आणावं लागतं बघा जाऊन. काल काढले गवत पण रात्री अंधार जास्त झाला ना, लांबून यायचं. कसलं ऊन पडलंय बघा. आता असल्या उन्हात काम करतोय बघा मी. आता हो का ती पण आणलं होतं, ती कधी आणलं होतं माहिती आहे का? झेंडूत आम्ही शेळ्या राखत होतो बघा, तिथले त्यांनी न्या म्हणले होते. त्यावेळेस शेळ्या राखायच्या आणि शेळ्या राखत राखत ती सरपण काढत होतो आम्ही. त्यांनी येस तर मी काढून ठेवायचे आणि मग त्यांनी दररोज एक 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 गाडीवर पेंडकं आणून इथं लावलं त्यांनी. आता ते पण बघा असं इसकटून टाकलं होतं. मग ती परत लावलं मी नीटनेटकं. आता हो का हे काल आणून टाकलंय बघा. ही ही लावायचं. आता किती 2 वाजले ते, इतकं ऊन पडलं, इतकं भयानक. असल्या उन्हात काम करावं लागते. आता लगेच अजून 3 वाजले की जायचं, कारण शेळ्यांना गवतच नाही काय सुद्धा. मग त्यांनी येस्तोवर गवत काढून बांधून ठेवायचं आणि सरपणाचं एक पेंडकं काढून ठेवायचं. त्यांनी 5:30 वाजता तर येस्तोवर एवढं करावं लागतं सगळी कामं. कपडे धुवायचे ते अजून. पोराला झोपवलं बघा तिकडे, जुळी दिसते का बघा तो तिकडे पोराला झोपवलंय. आज गाईला सुद्धा गवत नाही. गाई पण आमची बघा आता जून महिन्यात येते बघा. ही गिरगाई आहे आमची. ही शेळ्या त्या बघा.